तर बांगलादेशातून अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण पाहतोय. sheikh hasina यांना तिथल्या कोर्टानं आता मानवतेविरुद्ध केलेल्या या कारवाईबाबत फाशीची शिक्षा सुनावलेली आहे. त्यामुळे आता बांगलादेशमधलं वातावरण नेमकं कशा प्रकारे राहणार आहे हे सुद्धा बघणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण त्यांच्या पक्षानं कालच बंदची हाक दिलेली होती. या सगळ्या गोष्टी ध्यानात ठेवून अशा प्रकारे बंदची हाक दिलेली होती. त्यामुळे आज आता दिवसभर बांगलादेशमधल्या सगळ्या घडामोडींकडे लक्ष लागणार आहे. ऑगस्ट 2024 मध्ये बांगलादेश हादरवून टाकणाऱ्या विद्यार्थी चळवळीदरम्यान अशांततेशी संबंधित मानवतेविरुद्धच्या गुन्ह्यांचा आरोप केलेला होता sheikh hasina यांच्यावर आणि या प्रकरणामध्ये आता आंतरराष्ट्रीय गुन्हे न्यायाधिकरण आज त्यांनी निकाल दिलेला आहे आणि sheikh hasina यांच्या पक्षानं या सर्व पार्श्वभूमीवर म्हणजेच आवामी लीगनं देशव्यापी बंदची हाक दिलेली होती. त्यामुळे बांगलादेश सध्या हाय अलर्टवर सुद्धा असल्याचं कळतंय. आमचे प्रतिनिधी उर्वशी खुना आपल्याबरोबर जोडल्या गेलेले आहेत. आणखी या संदर्भातले पुढचे तपशील जाणून घेऊया. उर्वशी, एकंदरीतच या घटनेची शक्यता वर्तवण्यात येत होती, sheikh hasina यांना फाशीची शिक्षा होईल असं एकंदरीतच चर्चा होती. त्यामुळे बांगलादेशमध्ये सध्या हाय अलर्ट आहे. काय नेमकी देशभरातली परिस्थिती आहे, काय या पार्श्वभूमीवर सध्या सुरक्षिततेचे उपाय आहेत?
नक्कीच ढाकाच्या सर्वोच्च न्यायालय बाहेरच आपण बघतोय की कशा प्रकाराने लष्कर जवाने मोठ्या प्रमाणावर तैनात आहे. तसंच वेगळ्या वेगळ्या ज्या महत्वाच्या स्थान आहेत तिथे सुद्धा मोठ्या प्रमाणावर सिक्युरिटी डिप्लॉईड आहे. निकालापूर्वी शहरात सुरक्षा व्यवस्था मोठ्या प्रमाणावर वाढवण्यात आलं आणि तसंच ढाका येथील जे वेगळे वेगळे बॉर्डर्स आहेत म्हणजेच बांगलादेशच्या पूर्ण जागी तिथेही जवान तैनात ठेवण्यात आले आहेत. sheikh hasina यांच्यावर जो हा खटला आहे, प्रकरण आहे, तो जुलै.
अगदी उर्वशी, काही मिनिटांसाठी थांबवते, अपडेट्स आपल्याकडून जाणून घेत राहू. सध्या आपल्याबरोबर जतीन देसाई सर जोडले गेलेत आणि आंतरराष्ट्रीय घडामोडींचे अभ्यासक पत्रकार आहेत जतीन देसाई सर. सर, आत्ता आपण बघितलं खूप मोठी घडामोड आहे. पंतप्रधान sheikh hasina ज्या माजी पंतप्रधान होत्या बांगलादेशात, त्यांना फाशीची शिक्षा सुनावली गेली आहे. कसं हे सगळं नेमकं प्रकरण होतं? फाशीची शिक्षा सुनावलेल्या काय ह्या जगातल्या पहिल्या पंतप्रधान ठरल्यात आता?
एक गोष्ट लक्षात आपण घेतली पाहिजे की हा जो काही इंटरनॅशनल क्राईम ट्रिब्युनलने जो काही निकाल दिला आहे तो अनपेक्षित अशा स्वरूपाचा नाही, धक्कादायक देखील नाही. तर अशा स्वरूपाचा निकाल कोर्ट नंबर 1 जे आहे ते देणार ही साधारण चर्चा होते. कारण आपण लक्षात घेतलं पाहिजे की शेख हसीनाच्या विरोधात बांगलादेशमध्ये वातावरण आहे आणि जे काही इंटरनॅशनल क्राईम ट्रिब्युनल आहे त्याच्या न्यायमूर्ती देखील विचार केला तर ते शेख हसीनाच्या बाजूचे म्हणजे खऱ्या अर्थानं तटस्थ अशा स्वरूपाचे असले पाहिजे, पण तशा स्वरूपाचे नव्हते. तर काही उदाहरणं देखील देता येईल. आणि म्हणून मला हा निकाल अजिबात अनपेक्षित वाटत नाही, हा निकाल अपेक्षितच होता. मात्र एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की एका महिलेला अशा स्वरूपानं फाशी किंवा मृत्यूदंडाची शिक्षा देणं हे अनैतिक आहे. दुसरं, शेख हसीनाला त्यांची बाजू, शेख हसीना असतील किंवा त्यांचे जे गृहमंत्री होते असमुद्दीन खान म्हणून, त्यांना देखील आपली बाजू मांडण्याची संधी दिली नाही. sheikh hasina आणि असमुद्दीन खान जे आहे ते दोघंही भारतात आहे आणि ते तिकडे अनुपस्थित होते. एक भारताने म्हणजे निश्चितच भारतावर बांगलादेश सरकारचा दबाव येणार की शेख हसीनाला तुम्ही डिपोर्ट करा बांगलादेशात. भारताने स्पष्ट भूमिका घेतली पाहिजे, अशा स्वरूपानं डिपोर्ट करता कामा नये. आणि मला खात्री आहे की बांगलादेशला डिपोर्ट sheikh hasina यांना करणार नाही, कारण काही आंतरराष्ट्रीय संकेत आहे, आंतरराष्ट्रीय प्रोटोकॉल आहे, त्याप्रमाणे भारत करणार नाही. आणि भारताने म्हणूनच एका अर्थाने आश्रय त्या दोघांना दिलेला आहे. ते राज्यकर्त्यांना म्हणजे पंतप्रधान असतील किंवा राष्ट्राध्यक्ष अशा स्वरूपाच्या खूप कमी लोकांना फाशी किंवा मृत्यूदंडाची शिक्षा देण्यात आली. आपण लक्षात घ्या, मी या ठिकाणी यांच्याबद्दल बोलत नाही, सद्दाम हुसेन वगैरे यांच्याबद्दल बोलत नाही, कारण संपूर्णपणे वेगळ्या केसेस होतात.
जी.
परंतु भारताच्या जवळचा विचार करता पाकिस्तानमध्ये जियाउल हकने जेव्हा सत्ता काबीज केली त्यानंतर त्यांनी जुल्फिकार अली भुत्तो यांना 1979 मध्ये फाशी दिलेली. तर अशा तऱ्हेनं भारताच्या शेजारी, बांगलादेश देखील भारताच्या पूर्वचा शेजारी आहे आणि पाकिस्तान पश्चिम शेजारी, पश्चिम जुल्फिकार अली भुत्तोला फाशी दिलेली आणि या ठिकाणी तसा निकाल दिलेला आहे. ते अत्यंत दुर्दैवी अशा स्वरूपाचा निकाल आहे आणि मला असं खात्री आहे की आंतरराष्ट्रीय स्तरावर याचे पडसाद उमटतील. आणि आता सगळ्यात मोठी जी काही अडचण आहे अपीलच्या संदर्भात, यात अपील करण्याची मुदत 30 दिवसाची असते ट्रिब्युनलच्या आणि ते 30 दिवसात त्या ठिकाणी तुम्हाला प्रत्येक ते अपील करावं लागतं, त्यामुळे अपील करणं शक्यच नाही, कारण ते तिकडे जाणार नाही, भारत त्यांना पाठवणारही नाही, डिपोर्टही करणार नाही.
अच्छा.
त्यामुळे हा जो काही निकाल आहे तो 30 दिवसानंतर तो तसाच तसाच कायम राहील, म्हणजे त्यांना अपीलही करता येणार नाही अशी स्थिती निर्माण होईल.
ठीक. जतीन देसाई सर, खूप खूप धन्यवाद केलेली आहे या सगळ्या विश्लेषणाबद्दल आणि कसं नेमकं हे सगळं प्रकरण कोर्टामध्ये चालू होतं आणि काय नेमके याचे पडसाद उमटू शकतात, काय पुढे होऊ शकतं हे सगळं आपण समजावून सांगितलं त्याबद्दल जतीन देसाई सर आपल्याबरोबर होते, आंतरराष्ट्रीय घडामोडींचे अभ्यासक आणि ज्येष्ठ पत्रकार. तर sheikh hasina यांच्या संदर्भातली सगळ्यात मोठी बातमी येते, ढाका कोर्टाकडून त्यांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली आहे.
His right to live, his right to express his opinion. For one terrorist, for two people who try to blow up, जो ये रेड फोर्ट में एक्सप्लोजन हुआ, you cannot punish all of us. हम इतने सारे लोग यहाँ अमन चाहते हैं, शांति चाहते हैं.
His right to live, his right to express his opinion. For one terrorist, for two people who try to blow up, जो ये रेड फोर्ट में एक्सप्लोजन हुआ, you can not punish all of us. हम इतने सारे लोग यहाँ अमन चाहते हैं, शांति चाहते हैं. डज not मीन कि कोई वहां गया, उनने आरडीएक्स का जो एक्सप्लोजन किया, does not mean that you paint all of us with the same brush. और मैं और एक चीज कहना चाहती हूँ कि 2019 से जो यहाँ इंडियन गवर्नमेंट क्लेम कर रही है कि यहाँ नॉर्मलसी है, यहाँ पूरा एक नॉर्मल माहौल हो गया है, ये कौन सा नॉर्मलसी है? It is a matter of great concern कि इसमें डॉक्टर्स वर इन्वॉल्व. जैसे अब पुलिस अपना वर्जन कह रही है कि white collar doctors were involved in this whole network, जो उनको मॉड्यूल मिला. आप मुझे बताइए, एक डॉक्टर ऐसा कारनामा क्यों करेगा? That means कि कहीं ना कहीं यहाँ something is very very wrong.
Zee 24 Taas.